ऐका, त्या नालीवर एका दिवशी पाणी टाकलेला फोटो 15 दिवस तुम्ही डेप्युटी इंजिनियरला पाठवायला लावणारे माणसं तुम्ही.
त्या दिवशीचा माझ्या मोबाईलमध्ये काढलेला फोटो दाखवतो मी तुम्हाला.
बरं, तुमची ऑर्डर दाखवा मला. तुमची निवडणूक ऑर्डर आहे ना? मी तहसीलदार मॅडमला बोलतो, तुम्हाला ऑर्डर.
जे रस्त्याचं काम मागच्या 4 दिवसापासून डांबराचं काम सुरू झालेलं आहे आणि तरी आज कामावर गावकऱ्यांची काम खराब होत असल्याबद्दल जे तक्रार आहे त्याच्याबद्दल मी आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोललो.
यातच दुसरा अजून एक भर पडलेला आहे की संबंधित रस्त्याचं काम चालू असताना संबंधित गुत्तेदारांनी साईट इंजिनियर अभियंता वाघमारे यांनी मिलीभगत करून कुठलंच रस्त्यामध्ये दर्जा न ठेवता दर्जाहीन काम करून आपलं कसं काय याच्यामध्ये स्वार्थ साधता येईल या पद्धतीने ते काम करीत आहेत.
ते काम चेक केल्यानंतर पुढील काम सुरू करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे.
म्हणून आम्ही शासनाला विनंती करीत आहोत, सदर कामाची चौकशी झाली पाहिजे.
म्हणजे काम तुमच्या एस्टिमेट प्रमाणे होत नाही.
सदर कामाची चौकशी करून सदर काम जर बोगस आढळून आलं तर संबंधित मी दत्तात्रय ऐलवार, सरपंच सुजलेगाव.
एस्टिमेट प्रमाणे तर होत आहे, पण ते वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत एकदा परत चेक होईल.
आज या ठिकाणी मौजे शेळगाव छत्री ते दुगाव फाटा हा रस्ता जिल्हा मार्ग म्हणून घोषित झाला आणि त्यानंतर या रस्त्याला राज्य शासनाच्या वतीने 15 कोटी निधी मंजूर करण्यात आला. हा रस्ता करत असताना ज्या एजन्सीला काम दिलेलं आहे, संबंधित एजन्सीने काम चालू केलं. काम चालू करत असताना कुठलाही कामाचा विशेष भाग दर्शवणारा किंवा जे काही कामाचे लेअर दर्शवणारा फलक या ठिकाणी लावण्यात आलेला नाही. गावामध्ये अंतर नाल्या केलेल्या आहेत, सिमेंट नाल्या. संबंधित नाल्या करत असताना नाल्यांचं बांधकाम केलं, त्याच्यावर क्युरिंगसाठी पाणी टाकलेलं नाही. नाल्या आत्ताच्या स्थितीला पडण्याच्या अवस्थेत आहेत. आणि हे एवढं सगळं चालू असताना आज घडीला संबंधित रस्ता हा थातूर मातूर कसा तरी करून संबंधित गुत्तेदार आणि या साईडचे इंजिनियर वाघमारे हे मिलीभगत करून रस्ता बोगस करून शासकीय निधीचा अपहार करण्याच्या पद्धतीनं त्यांचं हे काम चालू आहे. यावर शंका घेऊन आमच्या येथील सर्व नागरिक या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. निश्चितच हे रस्त्याचं काम जे आहे ते बोगस चाललेलं आहे. हे बोगस काम थांबवण्यासाठी या ठिकाणी आम्ही संबंधित साईड अभियंत्यांना बोलून घेऊन काम थांबवलेलं आहे आणि पुढील काम संबंधित विभागाचे डेप्युटी इंजिनियर येईपर्यंत काम चालू होणार नाही, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं आहे.
हा अतिशय बोगस झालेला आहे. पूर्वी 3 वर्ष खड्ड्यानं शेतकऱ्यांना किंवा गावाल्यांना या 10-15 खेड्यातल्या जावं लागत होतं. ते खड्डे बुजवण्यासाठी म्हणून 2.5-3 वर्षे गेले. त्यानंतर या गुत्तेदारांनी येऊन सुद्धा जवळपास 1.5 ते 2 वर्ष होऊ लागलेले आहेत. या ठिकाणी फक्त फक्त पूर्वीचा गुत्तेदार जो काम केलाय त्याचीच गिट्टी यांनी उकरलं आणि त्याच्यावर यांनी कसल्याच प्रकार ते बी अर्धाच भाग उकरलं, अर्धा भाग तर उकरलं नाहीच आहे, तर त्याच्यावरच यांनी गिट्टी टाकून हे तेही गिट्टी बारकी आणि त्या ठिकाणी डांबरीकरणाला सुरुवात केलेली आहे. तेही डांबरीकरण अतिशय बोगस आहे. या ठिकाणी आमची विनंती आहे इंजिनियरला की त्यांनी त्यांच्या डेप्युटी इंजिनियरला बोलून घ्यावं आणि रोडची चौकशी करावं. गुत्तेदार तर हे वरपर्यंत बांधलेले असतात, त्यांना मंत्र्याला हप्ते द्यावे लागतात, आमदाराला हप्ते द्यावे लागतात. त्याच्यामुळं आम्हाला गुत्तेदाराशी काही देणं घेणं नाही आहे. या भागामध्ये जे इंजिनियर आहेत किंवा डेप्युटी इंजिनियर आहेत किंवा जे संबंधित अधिकारी आहेत त्यांनी येवावं, चौकशी करावं आणि इस्टिमेटप्रमाणे रस्ता व्हावं असं आमच्या सुजले गावच्या गावाल्यांचं आणि औराळा, कोठाळा, इकळी, दुगाव आणि इकळी, डोंगरगाव या जनतेचं म्हणणं आहे, इस्टिमेटप्रमाणे ह्या रोड झाला पाहिजे.